नाशिक मुंबई आग्रा महामार्गावर कार मोटरसायकलचा अपघात, एक जण गंभीर जखमी. मुंबई आग्रा महामार्गावर मुंडे गावफाट्याजवळ शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता मुंबईकडून नाशिककडे जाणारी कारने पुढच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात मोटर चालक गंभीर जखमी झाला. या अपघातात नारायण किसन जाखेरे वय वर्ष 53 राहणार मोगरे तालुका इगतपुरी हे जखमी झाले आहेत. या अपघातातील मोटरसायकल क्रमांक MH 15 GS 0341 तर कारचा क्रमांक MH 05 AB 1978 हा आहे. या अपघाताची माहिती फोनवर मिळताच गोंदे फाटा स्पॉटवर उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची मोफत ॲम्ब्युलन्स लगेचच अपघातस्थळी पोहोचली. त्यानंतर जखमीला तात्काळ घोटी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल केला आहे. वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.